सर्वप्रथम तर मी आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना मनापासून धन्यवाद देते. तसंच आपले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनाही धन्यवाद देते, कारण आत्ताचा जो अर्थसंकल्प त्यांनी जाहीर केला आहे त्याच्यामध्ये त्यांनी सेंट्रलाइज महिलांना केलं आहे, म्हणजे महिलांना अं, समोर ठेवून त्यांनी अर्थसंकल्प बनवलेला आहे. तर आता त्यांनी सगळ्यात पहिली योजना आता जाहीर केली आहे लाडकी बहीण. तर त्याच्यामध्ये महिलांना महिन्याला दीड हजार रुपये त्यांनी सँक्शन केलेले आहेत. ज्या महिला अंडर प्रिव्हिलेज म्हणजे क- दारिद्र्य रेषेच्या खालच्या ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी ही योजना आहे. ज्यांना घर चालवायला खूप त्रास होत होता आतापर्यंत, तर त्यांना दीड हजार रुपये म्हणजे खूप मोठी अमाऊंट आहे, पण त्यांच्यासाठी दीड हजारामध्ये त्यांच्या महिन्याचं बजेट ज्या त्या बनवतात त्याच्यामध्ये दीड हजार रुपये ही मोठी रक्कम आहे. तर त्या त्यासाठी मी आधी आपल्या उपमुख्यमंत्र्यांचा धन्यवाद देते. त्याच्यातले छोटे छोटे खर्च त्या दीड हजारात रुपये काढतील, त्यांच्या भाजीपाला होईल, त्यांचे फळं होतील, त्यांच्या मुलांना काही खाऊ पिऊ घालायचं असेल, कुठे घेऊन जायचं असेल, आपल्या नवऱ्याला पैसे मागण्यापेक्षा त्या पैशातून त्या त्यांचा ह्या सगळ्या हाऊस मौज करू शकतील किंवा घरात त्यांची जी गरजा आहेत छोट्या छोट्या त्या पण त्या पूर्ण करू शकतील.